नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनतेच्या आग्रहास्तव दिग्रस येथे पुनश्च नाडी परीक्षण कॅम्प. उद्यापासून दिग्रस येथील हॉटेल दरबार येथे कॅम्पचे आयोजन. बिजनोर, उत्तर प्रदेशचे प्रसिद्ध हकीम नब्बाज अल हरमैन युनानी फार्मसी व दारेन हेल्थ केअर सेंटर प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक मौलाना हकीम शमशीर आलम गुफरानी आणि सोबत मौलाना साजिद अहमद रशिदी यांचा नाडी परीक्षण कॅम्प दिग्रस येथील हॉटेल दरबार येथे 24, 25 व 26 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत आयोजित केला आहे. मागील महिन्यात 25, 26 व 27 ऑगस्टला मौलाना हकीम शमशीर यांनी असाच नाडी परीक्षण करून आयुर्वेदिक औषध देण्याचा कॅम्प घेतला होता. त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. त्या मिळालेल्या प्रतिसादावर व अनेक दुरुस्त झालेल्या रुग्णांच्या आग्रहाने मौलाना हकीम शमशीर दिग्रसला उद्यापासून 3 दिवस हॉटेल दरबार येथे कॅम्प घेणार आहे. गरजूवंत रुग्णांनी कॅम्पमध्ये सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.